प्रभाग क्रमांक तीन मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मनसेचा दबदबा, ख्रिश्चन समाजाची भक्कम साथ, चाको अर्चना पॉल यांना प्रचंड पसंती. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि मनसे यांचा संयुक्त दबदबा तयार होताना स्पष्टपणे दिसत आहे. या दबदब्याचं प्रमुख आकर्षण ठरत आहे ख्रिश्चन समाजाच्या लोकप्रिय, समाजकार्यशील आणि विश्वासार्ह उमेदवार चाको अर्चना पॉल. प्रभाग क्रमांक तीन हा ख्रिश्चन समाज बहुल प्रभाग असून इथं तीन ते चार मोठी प्रार्थना घरे आहेत. या प्रार्थना घरांमध्ये सातत्यानं समाजाच्या बैठका पार पडल्या असून समाजानं एकमुखानं स्वतःचा उमेदवार देण्याचा निर्णय घेतला. त्यातूनच चाको अर्चना पॉल यांना समाजाचा अधिकृत पाठिंबा मिळत असून त्याचा फायदा थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला होताना दिसत आहे. सामान्य जनतेतून आलेल्या, शांत स्वभावाच्या पण ठाम नेतृत्व असलेल्या चाको अर्चना पॉल या प्रभागातील प्रत्येक घटकांशी थेट संवाद साधतायत. महिलांमध्ये, युवकांमध्ये तसेच ज्येष्ठ नागरिकांमध्येही त्यांच्याबद्दल मोठा विश्वास दिसून येत आहे. आमचा प्रतिनिधी आमचा आवाज अशी भावना ख्रिश्चन समाजासह इतर समाज घटकांमध्येही बळावत आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सध्या उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात थेट लढत पाहायला मिळत असून भाजपचा उमेदवार रेसमधून जवळपास गायब असल्याचं चित्र आहे. त्यामुळे ही लढत अधिकच चुरशीची होत चालली आहे. या प्रचारादरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत, शहर प्रमुख सुरेश भोसले, उपशहर प्रमुख उमेश आयरेकर, युवासेना शहर प्रमुख कुबेर राजपूत, विभाग प्रमुख मंतेश भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सर्व नेत्यांनी चाको अर्चना पॉल यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये जनतेचा कल, समाजाचा पाठिंबा आणि संघटनात्मक ताकद पाहता चाको अर्चना पॉल या विजयाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असल्याचं राजकीय चित्र स्पष्ट होत आहे.